जय शिवराय मित्रांनो, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज मकर संक्रांतीची खुशखबर ऐकण्यासाठी आलो आहोत आपल्या चॅनलवर. तर मी लक्ष्मीकांत थावरे आज तुम्हाला आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याला आज लाडक्या बहिणीसाठी शासनानं खूप मोठी खुशखबर दिली आहे. सर्वांच्या खात्यामध्ये हप्ता वितरण सुरू झाले आहे. तर संक्रांतीची ही लाडक्या बहिणीला एकदम आनंदाची बातमी ही सरकारनं दिलेली आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे पडलेले नाहीत, ही शासनानं खबरदारी घेतलेली आहे. कारण शासन हे जास्तीत जास्त जाहिरात करून सांगत होतं तुम्ही के वाय सी करून घ्या, के वाय सी जर केली नाही तुमचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. तर शेवटी ते शासनानं केलंच आणि ते आपल्याला के वाय सी करायच्या आशेनं सांगत होते की तुमचा हप्ता बंद होईल, के वाय सी करून घ्या. पण काही महिलांना अडचणी असतात, कोणाचा आधारला मोबाईल लिंक नसतो किंवा कोणाच्या पतीचे आधार कार्ड हरवले असते किंवा पतीचा मोबाईल हरवलेला असतो, जुना नंबर लिंक असतो, नवीन नंबर लिंक करायला वेळ लागतो किंवा आधार सेंटरचं ॲड्रेस मिळत नाही आहे किंवा आधारची वेबसाईट चालत नाही, अशी बनेक अनेक कारणे असतात. तर ही कारणे असू द्या, पण आपला हप्ता चालू ठेवण्यासाठी लाडक्या बहिणी के वाय सी ही लवकरात लवकर करून घ्यावी. आज जर ज्यांची के वाय सी पूर्ण नसेल मकर संक्रांतीच्या दिवशी तर त्यांचा हप्ता हा शासनानं वितरण त्यांचं बंद केले आहे. तर त्यांना भिण्याची गरज नाही. कारण एका बऱ्याच महिलांना असे वाटत आहे की आपला के वाय सी न झाल्यामुळे आता कायमस्वरूपी हप्ता हा बंद होणार आहे, पण तसे होणार नाही. शासन हे के वाय सीसाठी लिंक सोडणार आहे. सध्या के वाय सीची त्यांनी वेबसाईट क्लोज केली आहे, कारण हप्ता वितरण चालू आहे, त्यामुळं के वाय सीची ही साईट त्यांनी बंद केली आहे. तर के वाय सीची साईट ही सुरू झाल्यानंतर आपल्याला सर्व महिलांना सांगतो की सर्वांनी ही के वाय सी लवकरात लवकर आपली करून घ्यावी. जर तुमची के वाय सीत काही चूक झाली असेल तर त्यामुळे सुद्धा तुमचा हप्ता आलेला नसेल. आणि काही महिलांनी सुरुवातीला पतीचे नाव आधार कार्डला न लावल्यामुळे वडिलाच्या नावानेच रजिस्ट्रेशन केले आहे लाडक्या बहिणीचे, आणि नंतर आता के वाय सी करताना पतीचे आधार कार्ड लावले आहे, त्यामुळे काही महिलांना पैसे हे पडलेले नाहीत. आणि त्यामुळं सर्वांनी आधार कार्डवरील ज्या नावाने रजिस्ट्रेशन केले आहे त्या नावानेच के वाय सी करायचे आहे आणि त्या नावाच्याच आधार लिंक ओ टी पीवर ओ टी पी घ्यायचा आहे. ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे, अन्यथा आपला हप्ता हा कायमस्वरूपी बंद पडू शकतो. धन्यवाद.